मी कुठेतरी वाचलं की विकासाच्या नावाने बोंब असणारे हे बोंबराजे आपल्या वहिनीच्या विरोधात त्या ठिकाणी काहीतरी का बोलतायत जिल्हा परिषदेवर काम करत असताना गावागावात पोहोचलेल्या अर्चना ताई तुमच्यापैकी अशा कित्येक की जणी आहेत ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम हे अर्चना आणि राणादादाच्या माध्यमातून झालंय डॉक्टर साहेबांची तपस्या या धाराशिव नगरीमध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये अख्ख्या जिल्ह्यात असा कोण नसेल डॉक्टर साहेब माहिती नाही ज्याला राणा दादा माहिती नाही ज्याला अर्चना ताई माहिती नाही आणि म्हणून ही लढाई विकासाची लढाई आहे सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी लाईव्ह मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा